सर उस्मान मध्ये जे गुन्हा दाखल झालेला आहे त्या उस्मान नगर पोलीस स्टेशन कंधार पोलीस डिव्हिजन अंतर्गत दिनांक चार दोन दोन हजार छब्बीस रोजी एक गुन्हा दाखल झालेला आहे ज्यामध्ये की फिर्यादी ग्रामपंचायत अधिकारी आहे आणि ग्रामपंचायत लेवलवर एक समिती नेमून सदर समितीने एक रिपोर्ट दिला होता ज्यामध्ये दोन मेंबर कर्मचारी यांनी एक समितीमध्ये अहवाल देऊन फिर्याद देण्यासाठी उस्माननगर पोलीस स्टेशनमध्ये चार तारीख आला होता त्यामध्ये जे बेसिक कंटेंट असा आहे की एक सी आर एस पोर्टल असतो सिव्हिल रजिस्ट्रेशन सिस्टम पोर्टल हा महाराष्ट्र प्रशासनचे पोर्टल आहे ज्यामध्ये की आ, बर्थ रजिस्ट्रेशनच्या सुद्धा एंट्री होऊ शकतो पण त्यांची एलिगेशन आणि फाइंडिंग मध्ये असा आहे समितीची फाइंडिंग मध्ये की जे ग्रामपंचायत लेवलवर ऑथोराइज एंट्री खूप कमी होता ते सांगतो की आम्ही एकच एंट्री केला होता पण अनऑथराइज्ड एंट्री किंवा ज्यांची यांनी संबंधित विभागनं एंट्री केला नाही पण आता सिस्टममध्ये एंट्री जवळपास पंधरा हजार सात जास्त एंट्री दिसतो आणि हा सर्व एंट्री सहा महिन्याची पिरियडमध्ये आहे म्हणजे जून जुलैपासून डिसेंबर दोन हजार पच्च पर्यंत हा पीरियड मध्ये जवळपास पंधरा हजार अहवाल अहवालमध्ये आहे की आहे त्यांनी एक शक्यता पण दाखवलेला आहे की हा हॅकिंग होऊन किंवा असा काही त्यांची युजर आय डी आणि ओ टी पी सिस्टमचा गैरवापर करून असा अनऑथराइज्ड एंट्री सी आर एस पोर्टलमध्ये झालेला आहे तो हाच तक्रारवर आम्ही चार तारीखला गुन्हे दाखल केलेला आहे आणि जस्ट एक पॉइंट टू बी नोटेड की असच गुन्हे यवतमाल पोलीस यवतमाळ डिस्ट्रिक्ट पोलीसनं सुद्धा गुन्हे दाखल केलेले आहे आणि जळगाव पोलीसनं सुद्धा गुन्हे दाखल केलेला आहे तो नांदेड पोलीस आणि आमचे आई ओ त्यांना कॉन्टॅक्ट करतील आणि त्यांच्याकडून सुद्धा जे काही उपयुक्त माहिती आहे घेऊन आम्ही यावर तपास करतो ते, ते, ते टेक्निकल बिहेवियर पाहता म्हणजे आपल्याला काय असं वाटू वाटतंय का की हे हो uh, uh, काही राज्य राष्ट्रीय काही टोळी असेल असं काही होऊ शकतो इनफॅक्ट लोकल किंवा आऊटसाईड स्टेट गँग किंवा असा काही एलिमेंट शंभर टक्क्यामध्ये शक्यता नकारता येत नाही आणि आता तपासमध्ये तसेच दुसरे डिस्ट्रिक्ट पोलीस सुद्धा जे गुन्हे दाखल केलेला आहे त्यांची तपास मध्ये सुद्धा काय झालेला आहे त्यावर आपण डिपेंड करणार आणि हा प्रकरण असाच प्रकरण मध्ये एक एस आय टी स्टेट वाईड सुद्धा गठीत झालेली आहे त्या एस आय टी मध्ये सुद्धा हा नक्कीच अजून डिटेल्स माहिती समोर येईल ठीक आहे